अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्रातील 500हून अधिक सरकारी सेवा आता थेट व्हाट्सअपवर, 3 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नागरिकांसाठी सरकारी सेवा आणखी सुलभ करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. आता आपले सरकार पोर्टलवरील 500हून अधिक सेवा थेट व्हाट्सअपवर उपलब्ध होणार आहेत. राज्य सरकारने मेटा कंपनीच्या मदतीने व्हाट्सअप गव्हर्नन्सचा नवा अध्याय सुरू केला असून त्यामुळे नागरिकांना अधिक सोयीस्कर आणि वेगवान सेवाचा लाभ घेता येणार आहे. व्हाट्सअप गव्हर्नन्स म्हणजे काय? ही सेवा कशी वापरायची? मुंबई टेक वीक 2025मध्ये मोठ्या घोषणा. महाराष्ट्र सरकार आणि मेटा यांच्यात ऐतिहासिक करार, महत्त्वाचे प्रकल्प आणि निर्णय. महाराष्ट्राच्या विकासासाठी तंत्रज्ञानाचे महत्त्व. महाराष्ट्रातील महत्त्वाचे पायाभूत सुविधा प्रकल्प. विदर्भ आणि मराठवाड्यासाठी जलयुक्त प्रकल्प. महाराष्ट्रातील सायबर सुरक्षा उपाययोजना. महाराष्ट्राचा तंत्रज्ञान क्षेत्रातील पुढाकार. डिजिटल महाराष्ट्राच्या दिशेने मोठे पाऊल. व्हाट्सअप गव्हर्नन्स म्हणजे काय? आपले सरकार पोर्टल हे महाराष्ट्र शासनाचे अधिकृत डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, जिथे नागरिकांना विविध शासकीय सेवा ऑनलाईन मिळतात. मात्र अद्याप काही नागरिक ऑनलाईन प्रक्रियेपासून दूर राहतात. व्हाट्सअप हा भारतातील सर्वाधिक वापरला जाणारा मेसेजिंग प्लॅटफॉर्म असल्याने त्याचा उपयोग करून सरकारी सेवा नागरिकांच्या दारात पोहोचवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यामुळे नागरिकांना फक्त एका मेसेजवर विविध सरकारी सुविधा सहज मिळतील, जसे की जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र, रहिवासी, जात आणि उत्पन्न प्रमाणपत्र, जल, वीज आणि करा संबंधित सेवा, शिष्यवृत्ती, शिक्षण आणि रोजगार संधी, पोलीस खात्याशी संबंधित सेवा, आधार, पॅन आणि इतर कागदपत्राची पडताळणी, शेतकऱ्यांसाठी कृषी संबंधित योजना आणि अनुदाने, स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरसेवक संपर्क. ही सेवा कशी वापरायची? व्हाट्सअपवर आपले सरकार चॅटबॉट नंबर सेव्ह करा, हाय असा मेसेज पाठवा, सेवा निवडा आणि आवश्यक माहिती द्या. तुमच्या अर्जाची स्थिती सहज ट्रॅक करा. ही सुविधा 24x7 उपलब्ध असेल, त्यामुळे नागरिकांना कोणत्याही वेळी सेवा मिळू शकते. मुंबई टेक वीक 2025मध्ये मोठ्या घोषणा. BKC Mumbai येथे पार पडलेल्या मुंबई टेक वीक 2025मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या नव्या उपक्रमाची घोषणा केली. ह्या कार्यक्रमात अनेक तंत्रज्ञान व उद्योग क्षेत्रातील महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महाराष्ट्र सरकार आणि मेटा यांच्यात ऐतिहासिक करार.
यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा तसेच माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲड. आशिष शेलार यांच्या उपस्थितीत आपले सरकार व्हॉट्सअप चॅटबॉट संदर्भात माहिती तंत्रज्ञान विभाग आणि मेटा यांच्यात सामंजस्य करार MOU झाला. महत्त्वाचे प्रकल्प आणि निर्णय. MMRDA आणि NPCI करार. मुंबईतील BKC येथे NPCIचे जागतिक मुख्यालय उभारण्यासाठी भूखंड प्रदान. AI आणि स्टार्टअपसाठी नॉलेज AI hub. महाराष्ट्रातील स्टार्टअप्सना बळकटी देण्यासाठी नव्या टेक हबची घोषणा. उद्योजक संग्रहालय स्थापन. नव्या उद्योजकांना प्रेरणा देण्यासाठी उद्योग जगताचा ऐतिहासिक दस्तावेज सादर करणारे संग्रहालय उभारणार. महाराष्ट्राच्या विकासासाठी तंत्रज्ञानाचे महत्त्व. मुंबई टेक वीक 2025च्या उद्घाटनप्रसंगी लोकमत समूहाचे सहव्यवस्थापकीय संचालक ऋषी दर्डा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विशेष मुलाखत घेतली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की, जेव्हा आपण ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे स्वप्न पाहतो, तेव्हा तंत्रज्ञान हा विकासाचा मुख्य आधारस्तंभ आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे पायाभूत सुविधा प्रकल्प. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की, पुढील 5 वर्षात महाराष्ट्र सरकार तीन मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पावर विशेष लक्ष केंद्रित करणार आहे. वाढवण बंदर प्रकल्प भारताच्या सागरी व्यापारात क्रांती घडवणारे बंदर, जे JNPTपेक्षा 3 पट मोठे असेल आणि 20 मीटर खोल असल्यामुळे जगातील सर्वात मोठी जहाजे येथे थांबू शकतील. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पूर्ण झाल्यावर परिसरात नवीन व्यापारी आणि तंत्रज्ञान केंद्र विकसित होईल. नव्या स्मार्ट सिटीज वाढवण, नवी मुंबई आणि नवीन ठाणे इथे नव्या औद्योगिक आणि रहिवासी शहरांची उभारणी. विदर्भ मराठवाड्यासाठी जलयुक्त शिव प्रकल्प. वैनगंगा, नळगंगा आणि गोदावरी नदीजोड प्रकल्प. विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागांना कायमस्वरूपी पाणीपुरवठा. हजारो शेतकऱ्यांना फायदा. शेती उत्पादन वाढून कृषी क्षेत्राला चालना मिळणार. महाराष्ट्रातील सायबर सुरक्षा उपाययोजना. भविष्यात 70% गुन्हे हे सायबर गुन्हे असतील. त्यामुळे महाराष्ट्रात मोठी सुरक्षा व्यवस्था निर्माण केली जात आहे. नवी मुंबईत भारतातील सर्वात आधुनिक सायबर सुरक्षा केंद्र स्थापन, जिथे सर्व बँका आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जोडले जाणार. आर्थिक फसवणुकीवर तात्काळ कारवाई करण्याची नवी यंत्रणा. महाराष्ट्राचा तंत्रज्ञान क्षेत्रातील पुढाकार. 2000 ते 2014 दरम्यान महाराष्ट्रात तंत्रज्ञान गुंतवणूक घटली होती, ज्यामुळे अनेक IT कंपन्या बंगळुरू आणि हैदराबादकडे वळल्या. मात्र आता नवी मुंबई IT आणि स्टार्टअप हब म्हणून विकसित होत आहे. भविष्यातील औद्योगिक विस्तारासाठी नवीन व्यावसायिक शहरे उभारली जातील. डिजिटल महाराष्ट्राच्या दिशेने मोठे पाऊल. व्हॉट्सअपवरून सरकारी सेवा मिळण्याची सुविधा महाराष्ट्रातील नागरिकांसाठी एक क्रांतिकारक.
बदल ठरणार आहे. फक्त एका मेसेजवर सरकारी सेवा मिळणार असल्याने वेळ आणि श्रम वाचणार आहेत. तंत्रज्ञानाच्या मदतीनं महाराष्ट्राच्या पुढील पिढीच्या डिजिटल युगात एक मोठी झेप घेत आहे. अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट HTT प्रमाण आपला सरकार mahaonline.government.in आपले सरकार व्हॉट्सअप सेवेचा लाभ घ्या आणि महाराष्ट्राच्या डिजिटल क्रांतीचा भाग बना. ही वेबसाईट Akil Tamboli sir classes चॅनलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, मिळणार आहे आपल्याला. तिथून अधिक माहिती आपण बघू शकतो.